आम्ही 80 कोटी लोकांना 5 किलो धान्य देतो. बापाच्या घरातलं आणून देता का? या बळीराजाने तयार केलेलं अन्न आहे ते अन्नधान्य. तुम्ही कोण? उपटसुंभ. उलट अदानी तिकडे त्या हरियाणामध्ये आठवत असेल तुम्हाला, त्यांनी जी काय स्टोर्स तयार केलेली आहेत, त्यांनी जे काय हा धान्याचा साठा वेअर हाऊसेस तयार केलेले आधुनिक, म्हणजे हा आमचा अन्नदाता हा बळीराजा पिकवणार आणि तुम्ही तो पळवणार आणि तो योग्य वेळेला तुम्हीच त्याची बाजारामध्ये सगळी अशी कृत्रिम ही तयार करून तो तुम्ही विकणार. आज तो तो विषय नाही, पण तो शेतकऱ्याशी निगडीत आहे. आणि